नानाचं मस्त जेवण बनवून गेले आणि मम्मीने घेतले माझे फेवरेट मोदक बनवायला. आज उकडीचे नाही, तळलेलं मोदक फेवरेट एकदम. पाहिजे तेवढे द्या, तेवढे खाईन मी. लवकरात लवकर करा गाईस, लवकरच अजून एक सबस्क्राईब सरप्राईज भेटेल. Thank you so much
10,000
सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
10,000 सबस्क्राईब झालं आमचं सेटचं.
फायनली भटजी आले आहेत, मस्तपैकी घेतले उत्तर पूजा करायला लागेल. थोड्या वेळाने आरती चालू होईल, तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
झाली आता आरती.
झाली पूजा? अरे मी लेट झालो, मग मी वरती फ्रेश व्हायला गेलेलो.
लेट आले,
चला आरती चालू करता का?
लेट आले.
मग चला आरती चालू करा मग.
चला. कर्पूरगौरं करुणावतारं.
गणपती बाप्पा आमच्या आदर्शला
मोबाईल दे.
मोबाईल दे, 10 दिवस जिंकून दे. बघू शकता माझ्यावाल्या पार्टी माग. अरे हिनीच पार्टी द्यायला पाहिजे, माझ्यावाल्या पार्टी मागतोय. कसली तरी दे मेकअपची ऑर्डर बिटरची.
झालं ना सबस्क्राईब आता मामा.
तुला गणपती बाप्पा आणला मस्त. वरतून शूट करायलाच ना भेटला.
एक मिनिट.
ती
ही पण आहे का? दोन्ही आहेत? कारत्या इकडे घेऊन जा या साईडला.
हार पण घे ते, हार घे तो, हार घे तो. चलो गाईज बघू शकता मस्तपैकी मोठ्या गणपतीला हार होता पैशांचा. इकडे बघा काय झाले.
आता.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे ऋषी पंचमी. तुम्हाला सर्वांना ऋषी पंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. म्हणजे दिवस दुसरा आहे आणि आज आमच्या बाप्पाचं विसर्जन आहे. कसं काय होईल आज ते तुम्हाला बघायला भेटेल पूर्ण ब्लॉगमध्ये. काल आम्ही नाचलो का नाही माहिती आहे, काल एवढी पब्लिक आली होती घरात, का पूर्ण थकून गेलो होतं, एनर्जीच काय राहिली नाही, म्हणून आम्ही रात्री 12 वाजता नाचलो नाही, आरती केली आणि तसंच 1 वाजेपर्यंत थोडा वेळ बसलो आणि नंतर झोपायला गेलो. आता उठलोय, आता वाजले 10 मस्तपैकी. आता चाललोय खाली पुन्हा. आज पण खूप सारी पाहुणे येणार. आता नाना आले जेवण बनवायला. काल मम्मी सनीच बनवलं कारण की ताकद नाही राहिली म्हणून आज नाना नाना बोलवलंय. तर चला, एक दीड दिवसाचा गणपती असेल ना तर असं त्रास होतं. तर आता जाऊ खाली आणि दाखवतो तुम्हाला आज काय काय होतं ते. नानाचं मस्त जेवण बनवून गेले आणि मम्मीने घेतले माझे फेवरेट मोदक बनवायला. आज उकडीचे नाही, तळलेलं मोदक फेवरेट एकदम. पाहिजे तेवढे द्या, तेवढे खाईन मी.
मस्तपैकी. आणि इकडे चाललंय भाजीची तयारी. हे बघा. मस्तपैकी भाजी बनवलं, चणे चणे. तर चला भात तर झाले वाटतं, फक्त भाजी बाकी आहे. सुहानी काय <laughs> सुहानी करते अभ्यास आज, म्हणजे मामाचे जायचं आहे ना उद्या म्हणून. फायनली गेलो होतो मस्तपैकी हार घ्यायला, हार घेऊन आलो. फायनली आता 12ची आरती करणार होतो आम्ही. बघू आता कोण नाही, सर्व पाहुणे गेलेत, आता कोण कोण येतं त्याच्यावर लगेच करू आपण. इथून भावीन सच्चीला जाऊ, मग नंतर भटजीबुवा आल्यावर ती वेगळी होईल आणि विसर्जनाची वेगळी. बरं आज 3 करून टाकूया मस्तपैकी. फायनली आरती सुद्धा झालेली आहे, पण शूट करायलाच कोण नव्हता, मीच आरती घेत होतो. तर मग जाऊन द्या आता काय, आता चाललो जेवायला. मस्त नाना सुद्धा आले, चला पटकन जेवण करून घेऊ. हे झालेलो मस्तपैकी वरती, आता पुन्हा चाललोय खाली. बघूया, सकाळपासून पाहुणेच पाहुणे येतात, वाट लागले पूर्ण. आणि 1.5 दिवसाच्या गणपतींना नाही पडवत. मागच्या वर्षी एवढे नव्हते, एवढे या वर्षी आले पाहुणे. तर चला जाऊ खाली, आता बघू थोड्या वेळाने भटजी बुवा येतील. मग अशी काही आरती शूट करायला भेटली, पण आता नक्की करेन आल्यावर. 4 सबस्क्रायबर बाकी होता, आता पुन्हा एक कमी झालाय, बघू शकता. चालू आहे, लाईव्ह चालू आहे, जाऊन लवकर लवकर सबस्क्राईब करा. आता ब्लॉग तुम्हाला लेट बघायला भेटेल, पण तोपर्यंत झाला एक परत वाढला मस्तपैकी. तर बघू शकता आता सेलिब्रेशन करायचा वेळ नाही माझ्याकडे, उद्या सेपरेटली ब्लॉग बनवेन त्याचा, ही फुटेज त्याच्यात काढून टाकेन मी. जा लवकर सबस्क्राईब करा. तर काहीच बघू शकता आता इंस्टाग्रामला लाईव्ह गेलोय, जस्ट 4 सबस्क्रायबर बाकी आहेत
4 सबस्क्राईब लवकर 10,000 ला करा लवकर. लगेच 1 लाख करता आम्ही.
10,000 साठी.
1 लाख वाला चॅनल दाखवतो तुम्हाला लगेच. 1 लाख वाला चॅनल दाखवू का तुम्हाला?
हे 3
3 बाकी आहेत, लवकर लवकर 1,10,000 करा लवकर. 3 बाकी आहेत. हा 1 लाख वाला चॅनल अजून एक. लवकर देसाईकर ब्लॉग कर लवकर लवकर.
बाकी आहेत, 3 2 बाकी, 2. Fast fast.
सांग करा लवकर. दोन दोन आयडिया खोल लवकर पटापट
<laughs> 2 ID call.
लवकर. 10,000 कमिंग सून.
एक सबस्क्रायबर बाकी आहे, लवकर करा लवकर.
एक बाकी, एक 10,000ला. लवकरात लवकर करा गाईस, लवकरच अजून एक सबस्क्राईब सरप्राईज भेटेल. Thank you so much
10,000
सगळ्यांना मनापासून धन्यवाद, धन्यवाद.
10,000 सबस्क्राईब झालं आमचं शेटचं.
चिटिंग करते लोक, चिटिंग.
हा, कर लवकर.
झालं आता का पार्टी?
चला ना, ये ना खाली जेवायला. बिर्याणी बनवली आज, बिर्याणी बनवली.
हा जेवायला खाली येते ना. एक नंबर याना. अजून सबस्क्राईब करा फटाफट 50K करू.
आता आपण उद्या ब्लॉग बनवू 10Kचा सेपरेटली. 2 झालेत, अजून वाढवा पटापट. दर्शन भाई ये घरी, पार्टी देतो तुला. स्वरूप ये घरी, ये पार्टी.
पार्टी आम्हाला दे तू पहिले.
10,000 होता, 10,000.
<laughs>
एक नंबर.
हे बघ चिल्लर घेऊन आले का पार्टीला. <laughs> चिल्लर.
अजून फटाफट करा, सपोर्ट द्या. 50K करू आपण.
<laughs>
50K गेल्यावर दादा गिव्ह अवे देईल.
Thank you, thank you so much बोल त्यांना, असाच सपोर्ट करत राहा.
Thank you so much, support करत राहा असंच आम्हाला.
ते तुला येणार तुला यांचं.
फायनली भटजी भाऊ आले आहेत, मस्तपैकी घेतले उत्तर पूजा करायला लागेल. थोड्या वेळाने आरती चालू आहे, तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
उत्तर पूजा झाली, आता आरती.
झाली पूजा? अरे मी let झालो, मग मी वरती फ्रेश व्हायला गेलेलो.
मग उत्तर पूजा झाली. मग लेट आले,
चला आरती चालू करता का मग?
लेट आले. हा, आता आरती.
चला आरती चालू करा मग.
चला. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
हे बंद करा, बंद करा, चला.
ganpati bappa सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
morya. वार्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा सर्वांगी सुंदर सिंदुराची कोटी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव रत्न चंदनाची उटी कंठन केशरा हिरे मुकुट शोभतो बरा कुंदनची पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
फायनली आरती झालेली आहे मस्तपैकी. आता चला आपण जातो आरती घ्यायला, तर चला.
कोणाला कोणाला?
माझ्या रंगक्षेत्र
माझे.
चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला तर काहीच मस्तपैकी गणपती बाप्पा काढलेला आपल्या विसर्जनासाठी. आता पहिला पूर्ण घरामध्ये फिरून येऊ.
तू वाटी वाटी
आलतं का वाटी?
बघा
आलतं वाटी.
गेट उघड.
गणपती बाप्पा आमच्या आदर्शला
मोबाईल दे,
मोबाईल दे, 10 दिवस जिंकून दे,
पैसे ठेव.
पैसे ठेव आदर्श. हा असा जोर आहे.
मोबाईल पाहिजे आम्हाला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हा मग मोरया. तुला पेटणारच ना तो.
बघू शकता आदर्शने घेतलं दिवाळीच्या पटांगऱ्या वाजवायला.
मग विजला जा जा जा, उचल जा, उचल जा, लवकर लवकर लवकर.
विजला. फायनली पोहोचलो आता भावीन संचीला. माझी चप्पल स्लिप मारते म्हणून हळूहळू चालतंय. बघू आता यांचा गणपती बाप्पा काढले. पावसाने एकदम झंगरी घेतले बघा, पाऊस कंटिन्यू चालू आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपला गणपती बाप्पा न्यायचा विसर्जनासाठी. बघू आता कसं काय.
केला पाहिजे ना.
आज उपवास होता त्याचा, जेवला नव्हता तो. गणपती बाप्पा काढलेला मस्तपैकी, बघू शकता तुम्ही. आता आमचा काढायला जाऊ, डेंजर एकदम सीन. आणि पाऊस पण पडतोय, का नाही इलाज आहे तर काय करणार, टायमावरच पाऊस आले. तर जाऊ आपल्या घरी आणि तिथून काढू मग. बघू शकता माझ्यावाल्या पार्टी माग. अरे हिनीच पार्टी द्यायला पाहिजे, माझ्यावाल्या पार्टी मागतोय.
कसली
कसली तरी दे मेकअपची ऑर्डर बिडरची.
तुला 10,000 झालं ना सबस्क्राईब, आता आम्हाला पार्टी दे.
हा असं आहे का?
कुठून येशील सांग?
हे काय येणार तू जेवायला ना आलीस?
कुणी का म्हणा
जेवायला बनवलेला ना आणि पार्टीचा आम्ही 2 दिवस जेवायला बनवलेला.
मला का बोलत कुणी बोलवली?
तुम्ही यायचा होता. मामी जेवली, मामी जेवली, जेवली का ना तुम्ही?
बोलवलं तशी तशी.
तुम्ही यायचं होता, तुमची चुकी. हा मग बघू शकता दोन्ही गणपती बाप्पा काढले. गावात खूप गणपती आहेत, 10 के 12 आहेत, पण आपल्या इथले 2 तर निघाले. हा नाही आहेत ना तुम्ही असं ना, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. काहीच फायनली गणपती बाप्पा निघाले. आता 2च आहेत. गावामध्ये बँड सुद्धा वाजतात, पण ते कसं नाचत येतात ना म्हणून टाइमपास होता आणि तेवढा वेळ नाही आपल्याकडे, त्याच्यामुळे आपण गणपती बाप्पा काढलेले आहेत 2.
देवत पुढं.
गाडीवाला देव, गाडीवालाच आपला, <laughs> गाडीनच गणपती टाकायचा. आता नानाला पहिला तिथून घेणार होता नाना, आता इथून घेणार आहे, त्याच्यामुळे इथं कसा रस्ता बाकी आहे ना थोडा म्हणून.
पोचलो आपण ताल्यावर, बघू शकता आपल्या दादाचा गणपती सुद्धा आले विसरून. 1.5 दिवसाच होता, 1.5 दिवसाच होता यांचा पण गणपती. थांब आता तिन्ही आरती एकत्र करू. चला तर आपण पण जाऊ पुढं, आपला पण गणपती बाप्पा येतं मागून. आणि इकडे बघा काय केले, निर्माल्य कलश आणि आरती चालू आहे मस्तपैकी. अजून काय घाण तर साफ केली नाही गेल्या वर्षी, पण यावर्षी टेबल चांगल्या परीने लावलेले आहेत. तर बघूया चला सध्या काय चालू आहे. इकडे आरती सुद्धा चालू आहे गणपती बाप्पाची. बाजू बाजू बाजू.
मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे
मनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुर शोभा
हा
आयुष्य बाबूने देव बाप्पा बाप्पा तुळसा.
बघ मग
इकडे गणपती बाप्पा आणला मस्त. वरतून शूट करायलाच ना भेटला.
यो काढून जा एक मिनिट.
ती
ही पण आहे का दोन्ही आहेत? काढते इकडे घेऊन जा या साईडला.
हार पण जे ते हार जे तो, हार जे तो
चला.
जे गाडीला.
अरे एक चुती अख्खी करतो रे. हो ना इथे उभं राहतो.
दादा
होय होय, खालती उतर माती कर.
कुठली पाहिजे
फिराडव ना. थांब ना, मी तिथं सांग ना मला थांब.
ते ठाण्याचं
ये जे मूर्ती
काढून का नेणारच.
जे जा. कार्तिक ये साईडला ठेव. तिथं नको टाकू, पाय लागतील.
कांत्या कांत्या.
यो ना हो. पण ते पहिल्यांदा चांगला ना म्हणा. तो म्हणलं की अर्धा ठेवलं लागेल आहे. पहिल्यांदा तुम्ही एक साईडला ठेवलं चालतं.
तो तिथं आहे.
नाही नाही, यो ना आपल्या, यो आहे आपल्याकडे,
इथे साईडला ठेवलं काय पण बघणार रोड किती आहे.
यो आहे आपल्याकडे.
कशा अख्ख्या मूर्ती आहेत.
पूर्ण आपण काय पण म्हणजे याला मग ganpati visarjan करायला ठेवलं समजा का?
परवा का
परवा नाही, उद्या पार्टी
काय उद्या? उद्या ना गणपती 10 दिवसाचे गेल्यानंतर पार्टी पाहिजे.
आमचं गेले रे, जातील आता मग.
अरे 1.5 दिवसाचे गेले म्हणून नाही, 10 दिवसाच्या नंतर गणपती गेल्यावर पण आम्ही येईन ना, मी उद्या नाही येणार.
बघ ना, पण आता पार्टी पाहिजे असेल तुला तर यायलाच लागेल. उद्याच आहे मग वेज का तू चालेल आम्हाला.
चालेल, फोन कर मला लगेच, मी येईन.
बघ देव गेला बी ना, देव गेला बी ना. कसा आहेस?
मस्त. मी तू कशी आहेस? गणपती होते बोलवलं ना तशाला मला.
हो राधे, पुढच्या वेळेला लावली 10 दिवसाचा असेल तेव्हा.
हो मग कला 1.5 दिवसाच्या याला बोलवायचा नव्हता का?
1.5 दिवस होता ना.
जिगनू जीव येते का आता?
फोकस मध्ये दिसत पण नाही.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अरे तुम्ही पेटवलं का? हे आरामात आहे, चिकट झाले चिकट. आस्ती मारत होता, हे आस्ती मारत होता. अरे पाठ काढला त्यांनी, पाठ.
हे दादा तुम्ही याला पाहून द्या, तुम्ही याला.
पण एक नंबर पावला. गाईज बघू शकता मस्तपैकी मोठ्या गणपतीला हार होता पैशांचा. इकडे बघा काय झाले, तेजाने तोडतोड तोडतोड केला.
मला पहिलाच सांगतो पैसे घे माल घातलं तुझे
तेजा चिटिंग आहे. बघू शकता किती पैसे ठेवले आणि किती चेपलं बघा.
5-6 हजार.
शक्यच ना.
गाडी नाही ठेवली तिथेच गाडी आहे.
हेच फायनली मस्तपैकी गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय. आता हे सोसायटीवाल्यांचा गणपती बाप्पा येतात, तर आपण निघूया घरी मस्तपैकी जायला.
साईराम. तर चला मस्तपैकी जाऊ आता घरी आणि घरी गेल्यावरच ब्लॉग एंड करतो. आणि वाजायला लागले थंडी, हे बघ कापायला लागले. पहिलीच उडी मारली आणि पाण्यात गेला आणि थंडी लागली. हा ते फिरा फिरा लवकर, काय चौकीत झाले काम होतं माझा तुझ्या. चला तर काहीच मस्तपैकी पोचलो घरी, जेवण पण करून झाला, खालीच जेवलो. आता चाललो वरती. जर आजचा गणपती विसर्जनचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.